होणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतमजुरांसाठी स्वतंत्र आर्थिक महामंडळ अशा विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख बच्चू कडू यांनी आठ जूनपासून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं कडू यांच्या वैद्यकीय तपासणीसाठी डॉक्टरांचं पथक तैनात केलं आहे. महसूल मंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री म्हणून चंद्रशेखर बावनकुळे बच्चू कडू यांच्या संपर्कात असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी हे संपर्कामध्ये आहेत प्रशासनाच्या आणि ते प्रशासनाच्या माध्यमातून त्यांच्याशी जो काही त्यांचा डायलॉग आहे तो चाललेला आहे. त्यामुळे निश्चितपणे त्या संदर्भात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी लक्ष घालतील.
सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा निधी कुठेही